विविध गुणदर्शन स्पर्धेत शेंद्रून शाळेला सुयश. शहापूर तालुका शिक्षण विभागाच्या मार्फत नुकताच शहापूर शैक्षणिक तालुकास्तरीय विविध गुणदर्शन स्पर्धेचे आयोजन शहापूर सावरोली रोडवरील R S Damani English School या ठिकाणी करण्यात आले होते. या स्पर्धांमध्ये दहिवली, लेनाड, नडगाव, धसई, सापगाव, सरलांबे या सात केंद्रातील विद्यार्थ्यांनी आणि विद्यार्थिनींनी सहभाग घेतला होता. शहापूर पंचायत समितीचे गटशिक्षण अधिकारी भाऊसाहेब चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली आणि शिक्षण विस्तार अधिकारी प्राजक्ता राऊत यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडलेल्या स्पर्धांमध्ये जिल्हा परिषद शाळा शेंद्रून येथील समूहगान स्पर्धेत मोठ्या गटाने प्रथम क्रमांक तर समूहगान स्पर्धेत लहान गटाने द्वितीय क्रमांक पटकावला. शिवाय वक्तृत्व स्पर्धेत मोठ्या गटात कार्तिक नितीन पाटोळे यांनी द्वितीय क्रमांक पटकावून शेंद्रून शाळेला सुयश मिळवून दिले आहे. सातही केंद्रातील केंद्रप्रमुख व शिक्षकवृंद यांनीही स्पर्धा यशस्वी करण्यासाठी अथक परिश्रम घेतले आहेत.
प्रश्न सोडवण्यासाठी कोल्हापूरच्या राजर्षी शाहू महाराजांचे मोलाचे सहकार्य मिळाले. त्यांच्या मदतीने त्यांनी मूकनायक नावाचे एक पाक्षिक एकोणीसशे वीस साली सुरू केले. दलितांच्या हक्कासाठी बहिष्कृत हितकारिणी सभा नावाची एक संस्था येथे स्थापन केली.
असे बलिदान दिले. अवघ्या मुठभर सैन्याला जोडीला घेऊन त्यांनी अफाट शौर्य गाजवले. आपल्या चतुर आणि चाणाक्ष बुद्धीने गनिमी काव्यांचा वापर करून भल्या भल्या शत्रूंना पाणी पाजले. तो.
आपल्या जवळच्या ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच सबस्क्राईब करा आपली वृत्तवाहिनी Shabda Shakti. तसेच बातमीला लाईक व शेअर करायला विसरू नका. मुख्य संपादक अविनाश कापडणे, मी निवेदिका दुर्गा गुरुनाथ सोनारे. धन्यवाद.